ajit pawar हे नाव घेतलं की सगळ्यांच्या डोळ्यासमोर उभे राहतात ते म्हणजे रोखटोक दादा, अधिकाऱ्यांची परेड घेणारे आणि कामात चोख असणारा नेता म्हणून अजित पवारांकडे पाहिलं जातं. आतापर्यंत काकांच्या म्हणजे शरद पवारांच्या नेतृत्वात अजित पवारांनी काम केलं, मात्र या विधानसभेला अजित पवारांच्या राजकीय भविष्यावर बरीच टीका झाली. मात्र अजित पवारांनी 41 आमदार निवडून आणत राष्ट्रवादीचं अस्तित्व सिद्ध केलं. आज अजित पवार सहाव्यांदा उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेत आहेत. काल अजित पवारांनी थेट शिंदेंवर प्रश्न विचारला असता शिंदेंची फिरकी घेत शिंदेंचं माहिती नाही, मात्र आपण तर शपथ घेणार बाबा असं म्हणत पुन्हा एकदा आपल्या स्पष्ट स्वभावाचा दाखला दिला. अजित पवारांची राजकीय कारकीर्द पाहिली तर त्यांची सुरुवात ही बारामतीच्या लोकसभेत निवडून आल्यावर खासदार म्हणून झाली. अजित पवार दिल्लीला गेले, मात्र दिल्लीत फारसे जम बसला नाही, कारण sharad pawar दिल्लीत गेल्यानंतर अजित पवार महाराष्ट्रात आले आणि दुसऱ्या प्रयत्नात अजित पवारांना उपमुख्यमंत्री पदाची संधी मिळाली. ती आज तगायत अजित पवार हे उपमुख्यमंत्री पदावरच राहिले. त्यांना मुख्यमंत्री होता आलं नाही आणि राष्ट्रवादी भाजप बरोबर सत्तेत घेऊन गेल्यानंतर अजित पवारांनी जाहीर व्यासपीठावरून मला मुख्यमंत्री का केलं नाही, माझ्यात क्षमता नव्हती का, हा सवाल थेट शरद पवारांना विचारला होता. मात्र राष्ट्रवादीत फूट पडल्यानंतर अजित पवारांनी बहीण सुप्रिया सुळे यांच्या विरोधात पत्नी सुनेत्रा पवारांना उभं केलं, मात्र सुनेत्रा पवारांचा पराभव झाला. विधानसभेला तर सख्या भावाचा मुलगा अजित पवारांच्या विरोधात युगेंद्र पवार उभे राहिले. अजित पवार विधानसभेला 1 लाखाच्या वर मतांनी निवडून आले आणि बारामतीचा दादा आपणच असल्याचं स्पष्ट केलं. या विधानसभेला महाराष्ट्रात अजित पवारांना धक्के द्यायला सुरुवात केली होती. अनेक नेते शरद पवारांच्या राष्ट्रवादीत येत होते. अजित पवारांची चारही बाजूंनी शरद पवारांनी कोंडी केली होती. माझा पक्ष उभा केलेला मोडला असं sharad pawar सांगत होते. मात्र दुसरीकडे अजित पवार मी कामाचा माणूस आहे आणि कामावरच बोलणार असं सांगत प्रचार करत होते. अर्थमंत्री म्हणून मांडलेली अर्थसंकल्पातील लाडकी बहीण योजना यशस्वी झाली आणि जवळपास 41 आमदार राष्ट्रवादीचे निवडून आले. महाराष्ट्राचा वादा अजित दादा ही घोषणा आपल्याला विधानसभेत पाहायला मिळाली. मात्र या विधानसभेत अजित पवारांचं राजकीय भवितव्य टांगणीला लागलं होतं. शेवटी अजित पवारांनी भाजपच्या मदतीने बाजी पलटवली आणि आमदार निवडून आणले. आज अजित पवार सहाव्यांदा शपथ घेत आहेत. नवा विक्रम अजित पवार निर्माण करण्यासाठी सज्ज झाले. अजित पवार यांची राजकीय कारकिर्दी कशी आहे, त्यांनी लढलेली पहिली लोकसभेची निवडणूक, ते एकनाथ शिंदे यांच्या मंत्रिमंडळात घेतलेली उपमुख्यमंत्री पदाची शपथ आणि आता देवेंद्र फडणवीस यांच्या मंत्रिमंडळात उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेतली. त्यांच्या राजकीय कारकिर्दीचा प्रवास कसा होता बघूया. नमस्कार, मी वैष्णवी आणि तुम्ही बघत आहात टाईम महाराष्ट्र.
1985 ला अजित पवार यांनी सहकारी साखर कारखान्याच्या संचालक मंडळाचे सदस्य म्हणून राजकारणात प्रवेश केला. नंतर 1991 मध्ये पुणे जिल्हा सहकारी बँकेच्या अध्यक्षपदी त्यांची निवड झाली. पुढे त्यांनी छत्रपती साखर कारखान्याचे संचालक म्हणून काम पाहिले. त्यानंतर ते छत्रपती बाजारचे चेअरमॅन झाले. विद्या प्रतिष्ठान आणि पुणे जिल्हा विकास प्रतिष्ठानचे विश्वस्त म्हणूनही त्यांनी काम पाहिले. ते 10व्या लोकसभेत खासदार म्हणून निवडून आले. अवघ्या 4 महिन्यात त्यांनी या पदाचा राजीनामा दिला. राजीव गांधी यांची हत्या झाली. त्या काळात sharad pawar राज्याचे मुख्यमंत्री होते, पण त्यावेळी त्यांना केंद्रात बोलवण्यात आलं. तेव्हा sharad pawar यांच्यासाठी अजित पवार यांनी बारामती लोकसभा मतदारसंघ सोडला. sharad pawar केंद्रात संरक्षण मंत्री झाले आणि अजित पवार बारामतीतून आमदार झाले. 1993 ला झालेल्या मुंबई बॉम्बस्फोटावेळी sharad pawar राज्यात परतले. ते पुन्हा मुख्यमंत्री झाले आणि त्यांच्या मंत्रिमंडळात मृदसंधारण, ऊर्जा आणि नियोजन खात्याचा राज्यमंत्रीपदाचा पदभार अजित पवार यांच्याकडे देण्यात आला. 1999 साली जेव्हा राष्ट्रवादी काँग्रेसची सत्ता स्थापन झाली तेव्हा काँग्रेस आणि राष्ट्रवादी आघाडीचं सरकार सत्तेत आलं. तेव्हा अजित पवार पाटबंधारे आणि फलोत्पादन मंत्री झाले. 1995 ला अजित पवार बारामती मतदारसंघातून पहिल्यांदा आमदार म्हणून निवडून आले. 1999 ला त्याच मतदारसंघातून ते महाराष्ट्र विधानसभेवर पुन्हा निवडून आले. त्यांचा प्रथमच मंत्रिमंडळात समावेश करण्यात आला. विलासराव देशमुख यांच्या कार्यकाळात ऑक्टोबर 1999 ते डिसेंबर 2003 पर्यंत त्यांनी पाटबंधारे मंत्री म्हणून काम पाहिले. पवार यांनी डिसेंबर 2003 ते ऑक्टोबर 2004 या काळात ग्रामविकास मंत्री म्हणूनही काम केलं. 2004 मध्ये अजित पवार पुन्हा बारामतीतून महाराष्ट्र विधानसभेचे सदस्य म्हणून निवडून आले. ते जलसंपदा मंत्री झाले. ते पुणे जिल्ह्याचे पालकमंत्रीही होते. 2009 मध्ये बारामतीतून आमदार म्हणून त्यांची ही सलग चौथी टर्म होती. पुढे अजित पवार यांच्यासाठी नवी संधी आली ती उपमुख्यमंत्री पदाची. 2010 ते 2012 या काळात ते उपमुख्यमंत्री राहिले. शिवाय वित्त नियोजन आणि ऊर्जा खातं त्यांच्याकडे होतं. 2012 ते 14 या काळात वित्त नियोजन आणि ऊर्जा या खात्यांसह उपमुख्यमंत्री पदाची जबाबदारी अजित पवारांकडे राहिली. 2019 ला एकीकडे महाविकास आघाडीचं सरकार सत्तेत येण्याचं हालचाली सुरू असताना अजित पवार देवेंद्र फडणवीस यांच्यासोबत गेले. त्यांनी 23 नोव्हेंबर 2019 ला उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेतली. मोठ्या राजकीय नाट्यानंतर त्यांनी महाराष्ट्राचा उपमुख्यमंत्री पदावरून पाय उतार झाला. हे सरकार केवळ 80 तासच टिकलं. त्यानंतर लगेचच देवेंद्र फडणवीस यांनीही मुख्यमंत्री पदाचा राजीनामा दिला.
2019 ते 2022 या काळात अजित पवार उद्धव ठाकरेंच्या मंत्रिमंडळात उपमुख्यमंत्री राहिले. त्यानंतर अजित पवार यांनी पुन्हा एकदा देवेंद्र फडणवीस यांच्यासोबत जाणं पसंत केलं. 2 जुलै 2023 ला अजित पवार यांनी शिंदे सरकारमध्ये उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेतली. कॅबिनेट मंत्री म्हणून त्यांच्याकडे वित्त आणि नियोजन ही खातंही देण्यात आलं आणि 2024च्या विधानसभा निवडणुकीत बारामती विधानसभा मतदारसंघातून निवडणूक लढवली आणि पुन्हा एकदा आमदार म्हणून निवडून आले आणि 5 डिसेंबरला ते पुन्हा एकदा उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेतली आहे. सलग 8 वेळा अजित पवार बारामती मतदारसंघातून आमदार म्हणून निवडून आले आणि सहाव्यांदा ते उपमुख्यमंत्री झाले आहेत. तब्बल 32 वर्षांहून अधिक काळ बारामती मतदारसंघात त्यांनी आपलं वर्चस्व कायम ठेवलंय. अजित पवारांचं मुख्यमंत्री होण्याचं स्वप्न कधी पूर्ण होईल याकडे राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाच्या कार्यकर्त्यांचे आणि बारामतीकरांचे लक्ष लागले. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर तुम्ही या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि टाईम महाराष्ट्राला सबस्क्राईब करायला विसरू नका.